नमस्कार मंडळी, आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत त्या गोष्टीचे नाव आहे कोल्हाट्याचे पोर आणि या पुस्तकाचे लेखक आहेत किशोर शांताबाई काळे. समाजाने नाकारलेल्या, आई वडिलांच्या प्रेमापासून वंचित राहिलेल्या, गरिबीमुळे लाचार झालेल्या आणि एका कोल्हाटी समाजातील नाचणारणीच्या पोटी जन्माला आलेल्या एका मुलाची ही गोष्ट आहे. आई नाचणारी नसेल तर तिला आपल्या मुलाला सोडून गावोगाव नाचायला जावे लागते, कारण समाजात मुलं असणाऱ्या नाचणारणीला कमी लेखलं जातं. त्यामुळे या मुलांना योग्य शिक्षण, योग्य संस्कार मिळत नाहीत, ज्यामुळे ते पुढे गुन्हेगारीच्या वाटेवर जाण्याची शक्यता असते. या पुस्तकात लेखकाच्या म्हणजेच किशोर काळे यांच्या जगण्यातला संघर्ष, समाजाकडून होणारा अन्याय आणि अशा वाईट परिस्थितीशी झुंज देत त्यांनी डॉक्टर होण्यात मिळवलेल्या यशाची गोष्ट सांगितली आहे. चला तर मग सुरुवात करूयात गोष्टीला.